शासकीय आश्रमशाळेमध्ये शासकीय आश्रमशाळा वाघाळे या ठिकाणी आम्ही एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर साली त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या ठिकाणी आश्रमशाळेत प्रवेश केला आणि त्यावेळची आश्रमशाळेची अवस्था अत्यंत वाईट अशा प्रकारची अवस्था होती. पाऊस पडला, पाऊस <clears throat> पावसाळा सुरू झाला की आम्ही शेडमध्ये राहायचो आणि त्या शेडमध्ये वरून त्या ठिकाणी वरून पाणी टपकायचं आणि जेवढं ज्या <clears throat> जेवढं ज्या ठिकाणी थोडंसं ज्या ठिकाणी पाणी थांबलं असेल त्या ठिकाणी बाजूला काहीतरी थोडंफार आम्ही जे गोधड्या वगैरे किंवा काय बेड वगैरे असेल ते बाजूला घ्यायचो. अभ्यास करायला बिलकुल संधी नव्हती. फक्त शाळेमध्ये जे काय जेवढं शिकवलं जायचं तेवढंच त्या ठिकाणी विद्यार्थी त्या ठिकाणी आत्मसात करायचा. आणि अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज मला सांगताना अभिमान वाटतो, कदाचित या शासकीय आश्रमशाळा त्यावेळच्या तत्कालीन सरकारने जर काढल्या नसत्या तर या ठिकाणी आदिवासींच्या शिक्षणामध्ये प्रचंड अधोगती झाली असती. परंतु आज एकोणतीस टक्के आदिवासींचे जे शैक्षणिकदृष्ट्या या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. अनेक विद्यार्थी I S झाले, I P S झाले, अनेक विद्यार्थी इंजिनियर झाले, अनेक विद्यार्थी डॉक्टर झाले. आणि चव्हाण साहेब सांगताना मला अभिमान वाटतो की या ठिकाणी महाराष्ट्राच्या या ठिकाणी विधिमंडळामध्ये सहा आमदार हे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे आमदार आहेत, ज्यांनी आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेतलं. राज्याचे कॅबिनेट मंत्री के सी पाडवी सुद्धा शासकीय व त्या शासकीय वसतिगृह पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकत असताना त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी वसतिगृहामध्ये त्यांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. आणि म्हणून या शासकीय आश्रमशाळा, नामांकित इंग्रजी शाळा, एकलव्य विद्यालय शाळा, अनुदानित आश्रमशाळा आणि शासकीय आश्रमशाळा ह्या आदिवासींच्या जीवनाशी अत्यंत मोठ्या वरदान ठरलेल्या आहेत. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जरी ह्या शासकीय आश्रमशाळा नसत्या राहिल्या तर आज आदिवासी समाज जो इतर समाजामध्ये शैक्षणिक, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या एक थोडीफार स्पर्धा करतो आहे तो त्या ठिकाणी स्पर्धा करू शकला नसता. या ठिकाणी या शासकीय आश्रमशाळेमधले जवळजवळ सतरा ते अठरा विद्यार्थी, मी जेव्हा राज्यमंत्री होतो तेव्हा सतरा ते अठरा विद्यार्थ्यांना आम्ही जर्मनी आणि रशियाला एम बी बी एससाठी त्या ठिकाणी आम्ही शिक्षणाला पाठवलं होतं.
ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटचे सुद्धा अनेक विद्यार्थी काही ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीला त्या ठिकाणी गेलेले आहेत. वसावे नावाचा एक विद्यार्थी त्यावेळेस लंडनमध्ये त्या ठिकाणी पी एच डी करत होता. हे कशामुळे की राज्य आणि केंद्र सरकारच्या ज्या अनेक चांगल्या योजना आहेत ह्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचण्याच्या त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मी मनापासून धन्यवाद देईन की शैक्षणिक आणि सामाजिक आणि आर्थिक क्षेत्राबरोबर त्यांनी या ठिकाणी जवळजवळ अठरा राज्य आठ देशातले अठरा राज्य आहेत, त्या अठरा राज्यामध्ये अविकस अविकसनशील अशा प्रकारचे आदिवासी ज्या ठिकाणी बहुबाल संख्या आहे त्या जिल्ह्यांच्या विकासासाठी त्यांचे नामांकन आणि गुणांकन त्या ठिकाणी त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी त्या ठिकाणी पंधरा हजार कोटी रुपये दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी बजेटमध्ये त्या ठिकाणी आपला प्रस्तावित केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एकलव्य विद्यालय असेल, नवोदय विद्यालय असतील, का नवोदय विद्यालय सुद्धा सी बी एस ईच्या बोर्डाच्या लेवलचं त्या ठिकाणी त्याच्या शिक्षणाचा दर्जा आहे. आणि म्हणून नवोदय विद्यालय सुद्धा या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ पंचवीस नवोदय विद्यालय देशाच्या पंतप्रधानांनी ज्या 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 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी मागणी होती आपलं सुद्धा दापचरी या ठिकाणी या ठिकाणी आपलं नवोदय विद्यालयाला त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, मी माझी आपल्याला या पालकांना माझी एवढी विनंती आहे, आज तुम्ही जरी शिकलेले नसाल परंतु आपले जे पाल्य आहे, आपले जी मुलं आहेत, जरी आपल्याला प्रसंगी या ठिकाणी जरी खायला नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपल्या मुलाला त्या ठिकाणी आपण शिक्षण दिलं पाहिजे. जास्त जरी शिक्षण जरी नसलं पण त्याला सुद्धा दहावी बारावीपर्यंत त्या ठिकाणी शिक्षण देण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण आपल्याला कल्पना आहे की ज्या स्त्री असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, ज्यांनी जीवनामध्ये जर शिक्षण घेतलं नाही तर जीवनामध्ये जन्म घेतल्याचं या ठिकाणी सार्थक होणार नाही त्याचं. आणि म्हणून माझी आपल्याला पाल पालकांना सुद्धा विनंती आहे, विद्यार्थ्यांना सुद्धा माझी विनंती आहे. आज काय की शासकीय आश्रमशाळेमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंत मोफत शिक्षण मिळतं, दहावीपासून ज्युनियर ज्युनियर कॉलेजपर्यंत मोफत शिक्षण मिळतं, सिनियर कॉलेजमध्ये मोफत शिक्षण मिळतं.
त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जेव्हा लग्नाचं वय आलं तरीसुद्धा त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून सामुदायिक सोहळा, विवाहाच्या सोहळ्याच्या माध्यमातून लग्नही लावलं जातं. परंतु विद्यार्थी आपण आई वडिलांशी आपला फार बऱ्यापैकी खूप कमी संपर्क येतो आणि दुर्दैवाने दिवाळी आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली की आपण मामाकडे किंवा मामाकडे किंवा कुठल्या तरी गावाकडे त्या ठिकाणी आपण जात असतो आणि शेवटी आपण आपल्या आईवडिलांना त्या ठिकाणी हळूहळू आपण त्या ठिकाणी विसरतो. पण मित्रांनो, आपण एक लक्षात ठेवा, शेवटी आई वडील हे आपले देवता आहे. मी <clears throat> मी सुद्धा अजूनही जिवंत देव कधी बघितला नाही. तुम्ही बघितला आहे का जिवंत देव? बघितला का? आणि म्हणून मित्रांनो, आई वडील हेच आपले देव आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही शाळेत जाल, जेव्हा जेव्हा परीक्षेला जाल, तेव्हा आई वडिलांच्या पाया पडल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी बाहेर पडू नका. या ठिकाणी खरोखरच शासकीय आश्रमशाळेच्या माध्यमातून आश्रमशाळेत.